हे थिल्लर चाळे पाहिले? यात दिसणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले आहेत. खोटं बोल पण रेटून बोल हा काँग्रेसी पॅटर्न. प्रकाश झोतात टिकून राहण्यासाठी या थिल्लर माणसानं सतत इतरांवर टीका केली, समाजात जातीय तेढ निर्माण केली आणि आपली राजकीय पोळी भाजून घेतली. मी मोदीला मारू शकतो, शिव्या देऊ शकतो असं देशाच्या पंतप्रधानांबद्दल बोलून वर निर्लज्जपणे स्पष्टीकरण देत म्हणतो, मी पंतप्रधानांबद्दल नाही तर सामान्य नागरिकाबद्दल बोललो. पण तुझा हा भामटेपणा न ओळखायला जनता मूर्ख नाही. पंतप्रधान असो किंवा सामान्य नागरिक, कोणालाही जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या या मनोरुग्णाला मोकाट न सोडता गजाआड टाकलं पाहिजे. हा लांडगा आपल्या शिवरायांबद्दल बोलताना महाराज कुणबी समाजाचे होते असं बोलून त्यांची जात ठरवतो. अरे महाराज कोणत्या एका जातीचे नाहीत तर अवघ्या महाराष्ट्राचे, अवघ्या राष्ट्राचे आहेत. तू महाराजांच्या नावानं राजकारण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी महाराजांचे मावळे हे होऊ देणार नाही. याशिवाय हा धर्मद्रोही दुसऱ्यांवर टीका करण्यात इतका पिसाटलाय की आपण काय बोलतो हे याला कळेना. युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावर टीका करताना रावणही सीतेचं अपहरण करण्यासाठी भगवा घालून आला असं म्हणून संपूर्ण हिंदुत्वाचा अपमान केला. शिवाय आमचं सरकार आल्यावर राम मंदिराचं शुद्धीकरण होईल असं बोलून नान्या स्वतःला आणि काँग्रेसला देवापेक्षाही वरचढ समजला. अरे हरामखोरा, लोक तुला आणि काँग्रेसला भीक घालत नाहीत, यावरूनच तुमची लायकी काय ती ओळखा. सत्ता मिळवण्यासाठी गोरगरीब जनतेला, शेतकरी बांधवांना, स्वतःच्या कार्यकर्त्यांना नान्यानं कायम बळीचा बकरा बनवलं. कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेण्याची नाही तर तुझ्या तोंडाला शेण फासावं ही तुझी लायकी. खुर्चीच्या हव्यासापुढे आंधळा झालेला तू लुटमाऱ्या राजगादीवर बसण्याची स्वप्न पाहतोस, पण तुझी स्वप्न आम्ही सत्यात उतरू देणार नाही. तुझ्यासारख्या कपटी माणसाला आम्ही मत देणार नाही.